नमस्कार, स्टार मराठी न्यूजमध्ये मी कैलास इप्परकर आपलं स्वागत करतो. सांगोला तालुक्यातील कडलास येथे मुसळधार पाऊस झाला. कडलास येथे मुसळधार पाऊस झाल्यामुळे कडलास गावातील कडलास जवळा रोड गावठाण येथील घरे पावसाच्या पाण्याने सर्व घरात पाणी शिरले होते. त्यावेळी त्वरित कडलास येथील समाधान पवार यांनी कळविले. त्यानंतर निलेश अनुसे, पवन पवार, विकास ननवरे, बापू गायकवाड यांनी घटनास्थळी त्वरित जाऊन पाहणी केली व डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी जे सी बीच्या सहाय्याने त्या ठिकाणचे पाणी काढून कडलास येथील गावकऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी अपरात्री जाऊन मदतीचा हात दिल्यामुळे गावातील लोकांमधून आनंद व्यक्त केला जात आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.